शहापूर तालुक्यातील वासिंद येथे सुरेश बाळ्यामामा म्हात्रे यांच्या प्रचारार्थ भव्य जाहीर सभेचे आयोजन. या सभेसाठी आज राष्ट्रीय अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरदचंद्र पवार, शिवसेना नेते खासदार संजय राऊत, जितेंद्र आव्हाड, राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील तसेच महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी व हजारोंच्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
आदरणीय पवारसाहेब, संजय राऊतजी, आपले उमेदवार बाळ्यामामा म्हात्रे, भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे आमचे नेते अशोकराव ढवळे साहेब, सुनील भुसाराजी, आमदार हनुमान खोसकर, महेश तपासे, आमच्या विद्याताई वेखंडे, पांडुरंग बरोरा, ज्योतिताई ठाकरे, रुपेश म्हात्रे माजी आमदार, व्यासपीठावरील आमचे जिल्हा अध्यक्ष काशीनाथ पाटील, व्यासपीठावरील सर्वच मान्यवर आणि बंधू भगिनींनो, वेळ बराच झाला आहे, अजून पुढची एक सभा आहे. आज आपण सगळे बाळ्या मामांच्या विजयासाठी या ठिकाणी एकत्रित आलोय. माझ्या आधीच्या सर्व वक्त्यांनी बरेच मुद्दे मांडलेले आहेत, त्यापेक्षा वेगळे मुद्दे मांडून मी तुमचा वेळ घेत नाही. पण बाळ्यामामा म्हात्रेंच्या विजयासाठी बंद करा. बाळ्यामामा म्हात्रेंच्या विजयासाठी आपण सगळे अथकपणाने परिश्रम कराल असा विश्वास आहे. कम्युनिस्ट पक्षाने, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आज सभेला देखील हजेरी लावलेली दिसते आहे. म्हणून महाराष्ट्रातलं चित्र हे एकसंघ महाविकास आघाडीचं महाराष्ट्रापुढं आलेलं आहे. उद्धवजींच्या आणि पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली, काँग्रेसचे राहुल गांधी यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस पैकी बत्तीस ते पस्तीस जागा निवडून येतील असं आज महाराष्ट्रातलं चित्र तयार झालेलं आहे. याला कारण अनेक आहेत जी माझ्या आधीच्या सगळ्या वक्त्यांनी सांगितलेली आहेत. आणि म्हणून आपल्या सर्वांना माझी विनंती आहे की या देशामध्ये गरीबातल्या गरीब माणसाला पण सोडायचं नाही असं मोदी साहेबांनी ठरवलेलं आहे. तुमच्या खिशातनं प्रत्येकाच्या, मग तो आदिवासी असला, तो झोपडीत राहणार असला तरी टाटा बिर्लावर जेवढा जीएसटी लागतो तेवढा जीएसटी आपल्या सगळ्यांच्यावर लागतो.
आपल्या संसारासाठी आपण जे खर्च करतो त्यातनं राज्य आणि केंद्र सरकारला जीएसटीच्या रूपाने फार पैसे आपण भरतो आणि त्यामुळं केंद्र सरकार आणि राज्य सरकार वर्षाला आम्हाला बारा हजार रुपये देतं, सहा अधिक सहा. पण आमच्या खिशातनं लाख दीड लाख रुपये प्रत्येक घरातनं केंद्र आणि राज्य सरकारला भरले जातात. तुम्ही टूथपेस्ट खरेदी केली तरी त्याच्यावर कर आहे, धान्य खरेदी केलं तरी त्याच्यावर कर आहे, चप्पल खरेदी केली तरी त्याच्यावर कर आहे. त्यामुळं आमचं सरकार होतं, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं पूर्वीचं युपीएचं सरकार होतं, त्यावेळी या देशामध्ये वॅट नावाचा कर आला. त्यावेळी आम्ही या देशातल्या प्रत्येक राज्यातल्या सामान्य माणसं जी जास्त वस्तू वापरतात त्या सगळ्या वस्तू करमुक्त ठेवलेल्या होत्या. मागच्या दहा वर्षात मी नाही म्हणत, जगातल्या वेगवेगळ्या नामांकित संस्था सांगतायत की मागच्या दहा वर्षात भारतामध्ये प्रचंड विषमता तयार झाली. श्रीमंत वर्ग आणि गरीब वर्ग ही दरी वाढली आणि त्या दरी वाढण्याचं कारण या देशाने स्वीकारलेली धोरणं आहेत. भांडवलशाही धोरणाच्या मागे लागण्याचं काम भारतीय जनता पक्षाने केलं आणि म्हणून आपण सगळ्यांनी जरा वेळीच सावध राहायला पाहिजे. म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की सावधपणाने उद्याच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचा पराभव करण्यासाठी आपण अथक परिश्रम करा. वीस तारखेला मतदान आहे. बाळ्यामामा म्हात्रे आपल्या शहापूरसाठी निश्चितपणाने आपल्या सगळ्यांना मदत केल्याशिवाय राहणार नाही. बाळ्यामामांचं मन विशाळ आहे, सगळ्यांना सामावून घेऊन ते काम करू शकतात आणि म्हणून आम्हा सगळ्यांना विश्वास आहे की राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाच्या तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या चिन्हावर बाळ्यामामांचा विजय आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने पूर्ण होईल. पांडुरंग बरोरा आमच्या पक्षात आले, बरेच महिने झाले इथं मेळावा घ्यायचा ठरलेला, पवार साहेब येणार होते पण काही मुहूर्त सापडला नाही. पण आज आज मात्र मला आनंद आहे की आपण सगळ्यांनी या ठिकाणी मेळावा घेऊन पवार साहेब आणि संजय राऊत यांचं स्वागत केलं. मी आपल्या सर्वांना एवढीच विनंती करेन, हाच उत्साह उद्याच्या निवडणुकीत आपण कायम ठेवा. अपक्ष या मतदारसंघात जे उभे राहिलेले आहेत ते स्वतः उभे राहिलेले नाहीत, कुणीतरी त्यांना उभं केलंय आणि ते फक्त मतं खाण्यासाठी केलेलं आहे, याचं ध्यान ठेवा. त्यांना दिलेलं मत हे भारतीय जनता पक्षाला दिलेलं मत होणार आहे आणि म्हणून अपक्षांकडे पाठ फिरून बाळ्या मामांच्या तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या मागे आपण सगळे जिद्दीने उभा राहा, एवढीच विनंती करतो आणि मी माझे दोन शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.